जय जगदंब, नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बरेच दिवसापासून बऱ्याचशा लोकांचे कॉल, बऱ्याचशा लोकांचे कमेंट्स, त्याचबरोबर कोणताही व्हिडिओ नाही. आता हे नेहमीच झालं असेल तुम्ही म्हणताल, पण आता पर्यायच नव्हता. गणपती जवळ आलेले आहेत आणि गणपती निमित्त घराचं पेंटिंग काम चालू होतं, देवाची काही कामं चालू होती, त्याचबरोबर काही डेकोरेशनची कामं चालू होती. त्याच्यामुळे कॉल आणि कोणाचे रिसीव्ह करायला जमले नाही, कोणाशी बोलता आलं नाही. त्याचबरोबर मागच्या आठवड्यात कोणालाही त्याच्यामुळे वेळही देता आला नाही. त्या सर्वांचे मी आता ज्यांचे कॉल उचलले गेले नसतील किंवा ज्यांचे कोणाचे मेसेजला रिप्लाय गेले नसतील त्या सर्वांचे मी माफी मागते आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. आता काही नवीन नियम, त्याचबरोबर येणाऱ्या गणपतीचे काही नियम हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मागच्या व्हिडिओचा बऱ्याचशा लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला, बऱ्याचशा लोकांनी लाईक केलं, त्याचबरोबर बरेचसे चांगले व्ह्यू गेले, याच्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभारही मानते. आता असं झालेलं आहे, येत्या काही दिवसामध्ये म्हणजे एक 2 ते 3 दिवसच राहिले असतील मोजून गणपती आलेले आहेत. गौरी गणपतीचं आगमन होणार आहे आणि गणपतीच्या सणाच्या मी सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बसतील, सर्वजण आता गणपतीच्या गडबडीत असतील, पण म्हटलं एखादा व्हिडिओ जो महत्वाचे आहे, जे काही महत्वाची कामं आहेत त्या व्हिडिओ मार्फत आपण सांगून टाकावे. आता सुरुवात आपण पहिली काही तारखांपासून करण्या अगोदर गणपतीमध्ये गादी चालू असणार आहे का नाही, गादीवरती कार्य होणार आहेत का नाही याचीच पहिली माहिती घेते. गणपती दिनांक 7 सप्टेंबर पासून बसत आहे. 7 सप्टेंबर ते दिनांक 17 सप्टेंबर पर्यंत गणपती आहे. तर या गणपतीच्या 10 ते 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपली गादी नेहमीप्रमाणे चालू असणार आहे. गुरुवार आणि रविवारच्या बुकिंग ही चालू असणार आहे. त्याचबरोबर गणपतीचे काही नियम असतील. गणपतीमध्ये लिंबू कापणे, त्याचबरोबर काही तंत्रक्रिया करणे या गोष्टी गणपतीमध्ये होणार नाही. पण जे काही आपले कार्य असतील, बांधणी कार्य, यंत्र कार्य, हे संपूर्ण कार्य गणपतीमध्ये चालू राहणार आहे. तर जसे जसे आता गणपतीचे जे दिवसामध्ये जे गुरुवार आणि रविवार येतील या दिवसामध्ये तुमच्या बुकिंग असतील तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आता दुसरा प्रश्न असा राहिला की गणपतीची स्थापना वगैरे हे आज बऱ्याचशा लोकांचे कॉल आले होते, ताई आम्ही गणपती बसवतो, गणपतीची स्थापना कशी करावी, गणपती कसा बसवावा. आता हे काही नवीन नाहीये, कालच्या व्हिडिओमध्ये माझ्या गुरूंच्या व्हिडिओमध्ये ह्याविषयी संपूर्ण माहिती माझ्या गुरूंनी तर दिलेली आहे. जर माहिती नसेल तर सर्वांनी माझ्या गुरूंचा व्हिडिओ पाहूनही घ्यावा, कारण की डबल डबल माहिती देण्यापेक्षा एकीकडून येत आहे, तर तुम्हालाही भ्रमित व्हायला नको. शेवटी मी थोडंसं वेगळं सांगणार, त्यांच्याकडून वेगळं होणार. मग अशा होण्यापेक्षा प्रत्येकाने माझ्या गुरूंचा व्हिडिओ पाहावा, मुकुंद आंधळे सरांचा व्हिडिओ पाहून घ्यावा. गणपतीची स्थापनेविषयी माहिती छान दिलेली आहे. पण असं आहे की काही लोक अशी आहेत ज्यांना काहीच जमत नाही, म्हणजे काही मंत्रोच्चारण जमत नाही, ज्यांची एखाद्या ब्राह्मणाकडून स्थापना करावी एवढेही त्यांच्याकडे परिस्थिती तेवढी नाजूक आहे. त्याचबरोबर मूर्ती आणायला देखील पैसे नाहीत, असे बरेचसे लोक आहेत. आणि बऱ्याचशा लोकांचे असे मला कॉलही होते, ताई कंडिशन खराब आहे, मूर्तीसाठीही पैसे नाहीत, अथवा आमच्याकडे गणपती बसवायचा आहे, प्राणप्रतिष्ठा करायची, एखादा पुरोहित किंवा एखादा ब्राह्मण बोलून त्याची दक्षिणा देण्याइतकी आमच्याकडे ऐपत नाही. तर अशा वेळेस असं होतं की गणपतीचा जो काही काळ आहे त्याच्यामध्ये गणपती बसवायचा असतो, त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतील तर गणपती खंडित आपण करू शकत नाही, गणपती बसवणं थांबवू शकत नाही. तर अशा लोकांनी निदान घरामधील एखादी छोटीशी पितळी मूर्ती, गणपतीचा एखादा फोटो आणि एक सुपारी जरी तुम्ही 1.5 दिवस जरी पूजलीत तरी ते गणपती बसवल्यासारखंच पुण्य तुम्हाला लागतं. पण असे सर्वांचेच नसतं, बरेचसे लोक आपापल्या पद्धतीने गणपती बसवतात. पण निदान मला या 2-3 दिवसामध्ये एक 2-3च कॉल आले होते, पण कुठेतरी म्हटलं हाही विषय मांडणं गरजेचं आहे. कॉल निदान 2-3 आहेत, पण अशा बऱ्याचशा लोकांना असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही घरातली एखादी पितळी मूर्ती किंवा घरामध्ये तुमच्याकडे जे कोणत्या धातूची मूर्ती असेल ती मूर्ती तुम्ही बसवून एखादा गणपतीचा फोटो ठेवून एखाद्या सुपारीला आपण अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करून त्यालाही तुम्ही 1.5 दिवसाचा पूजू शकता. पण जी काही आपण मूर्ती 10 दिवस पूजतो त्या पद्धतीने पितळी मूर्ती आपण 10 दिवस नाही ठेवू शकत, ती तुम्ही 1.5च दिवस ठेवू शकता. अशा पद्धतीने ज्यांची खूपच परिस्थिती खराब आहे त्यांनी अशा पद्धतीने विधी करू शकता. आता दुसरी गोष्ट, गणपतीमध्ये बऱ्याचदा असं होत आहे की गणपतीमध्ये गौराईच्या दिवशी, म्हणजे गौराई ज्या दिवशी आपण बसवतो त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य करतो. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य असतो. बरेचसे लोक गोडाचा नैवेद्य बनवतात, त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात, मोठ्या मोठ्या आरास करतात फळांच्या, त्याचबरोबर फराळ असतात, खूप मोठ्या मोठ्या दिवाळीसारखे फराळ बनवल्या जातात. ह्या सर्व विधी होतात, याही खूप छान आहेत. जे ते प्रत्येक जण आपापल्या ऐपतीनुसार करत असतं, हेही खूप छान आहे. पण असं होतं, हे झालं, सुवासिनीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, ह्या सर्व विधी झाल्यानंतर ज्या दिवस बऱ्याचशा त्या जागी मी पाहिले, म्हणजे पुण्यामध्ये, आता पुण्याच्या बाहेर नाही पण पुण्यामध्येच मी पाहिलेलं आहे की गणपतीला नैवेद्य म्हणून जो तुम्ही फराळ बनवता त्या फराळामध्ये उडीद डाळीचाही बऱ्याचशा जागी मला वापर दिसला. त्याचबरोबर उडदाचे वडे सुद्धा दिसले. पण आता हे उडदाचे वडे कोकण साईडला बनवतात, पण उडीद ही उग्रवासासाठी मानले जाते. उडदाच्या डाळीला हा उग्रवास असतो. त्याचबरोबर शास्त्रानुसार उडदाची डाळ ही नॉनव्हेज म्हणून मानल्या जाते, म्हणून उडदाच्या डाळीचा नैवेद्य गौराईला अथवा गणपतीला नसावा. त्याचबरोबर नॉनव्हेजचाही नसावा. आता बऱ्याचशा जागी आहेत तसं, आता कोकण किनारपट्टी साईडला नॉनव्हेजचा नैवेद्य दाखवतात, पण हे कुठेतरी नाही चालत. पण ज्यांच्या ज्याच्या परंपरेनुसार चालू आहे तिथे आपण बंधनं आणू शकत नाही, पण नॉनव्हेजचा नैवेद्य नसावाच. आता तिसरी गोष्ट, गणपती विसर्जनाच्या वेळेस बऱ्याचशा लोकांची एक थोडीशी चूक होत असते. ती चूक, आपण 10 दिवस गणपती बसवतो, 10व्या दिवशी आपण सागर संगीत त्याची पूजा करून आपण गणपतीला विसर्जनही करतो. पण काही ना काहीतरी गणपतीची खूण आहे की जर आपल्या घरामध्ये नसेल तर पूर्ण वर्षभर जो गणपतीचा आशीर्वाद आपल्या घरावरती असावा, जो गणपतीचा पूर्ण आशीर्वाद आपल्या घरावरती पूर्ण कुटुंबावरती राहावा, तो राहत नाही. गणपती येतात, 10 दिवस बसतात, 10 दिवस त्यांचा आशीर्वाद देतात आणि नंतर ते ज्यावेळेस जातात त्यावेळेस आपण त्यांना निरोप देतो. मग हा कायम त्यांचा वर्षभर त्यांचं अस्तित्व, त्याचबरोबर त्यांचा जो काही आशीर्वाद आहे आपल्या घरावरती राहण्यासाठी एक छोटासा एक तोडगा आहे. म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून जसं मला गणपती बसवत आहोत आमच्या घरामध्ये, ते जसं चालू आहे तसं पाहत आहे. बऱ्याचशा वेळेस जसे गणपती विसर्जनाला गेल्यानंतर वाळूचे खडे आपल्याला दिले जातात. प्रत्येकाला माहिती असेल वाळूचे खडे. आपण ते वाळूचे खडे आणतो, आणल्यानंतर एक दिवस गणपती विसर्जन झाल्यानंतर ते आपल्या पाटावरती पुजतो आणि पाटावरती पुजून झाल्यानंतर आपण ते डायरेक्ट काय करतो, एखाद्या झाडामध्ये अथवा एखाद्या तुळशीच्या रोपट्यामध्ये ते टाकून देत असतो. मग ते काही दिवसांनी त्या तुळशीमध्ये पाणी घालून घालून ते वरती येऊन येऊन ते वाहून जातात. मग तिथे पूर्णपणे गणपतीचे जे काही कार्य असतील ते त्या पाण्यासोबत निघून जात असतात. पण जर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्हाला जमत असेल, आता हे प्रत्येकालाच कार्य जमेल किंवा प्रत्येकाला आवडेल असं नाही, पण मी करते, मला त्यातून बराचसा लाभ आहे. ज्या गोष्टी मी स्वतःवरती करून पाहिलेल्या आहेत त्याच गोष्टी मी तुम्हाला देत आहे.
जर तुम्हाला जमत असेल तर ते वाळूचे जे काही खडे आपण आणतो हे दुसऱ्या दिवशी 5 गोमती चक्र, आता प्रत्येकाला गोमती चक्र माहिती असेल, जर तुम्हाला माहिती नसेल तर जवळपास भेटणाऱ्या पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला गोमती चक्र भेटतात. 5 गोमती चक्र आणि ते वाळूचे खडे आणि हळदी कुंकू आणि गुलाल हे तिने एकत्र करून त्याची छोटीशी एखादी कपड्यामध्ये पुचोटी बांधून ठेवली अथवा ती छोटीशी पुडी बांधून ठेवली आणि तर ती आपल्या देवघरामध्ये अथवा आपल्या कपाटामध्ये जर ठेवली तर गणपतीचा आशीर्वादही लाभतो. त्याचबरोबर गणपती हा विघ्नविनाशक आहे, तुमचे विघ्नही दूर करत असतो. त्याचबरोबर घरामधली जी काही निगेटिव्हिटी असेल तीही दूर करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर कोणाचेही करणी बाधेचे डाव आपल्या वास्तूवरती चालत नाही. अशा पद्धतीने ही एक छोटीशी टेक्निक तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप त्याचा खूप छान फायदा होईल. आता पुढचा मुद्दा असा की गणपती आपले जे काही बसणार आहेत ते 7 सप्टेंबर पासून आहेत. 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये जसं की मी सांगितलं गुरुवार आणि रविवार आपल्या बुकिंग चालूच राहणार आहे. पण जसं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, गणेश लक्ष्मी बांधणी अथवा गणेश लक्ष्मी पोटली हे कार्य आपण चालू करणार आहोत. हे गणपतीचे फक्त 10 दिवसच असणार आहे. ह्या 10 दिवसातले हे 4 दिवस असणार आहेत. जसं की दिनांक 8 सप्टेंबर, दिनांक 12 सप्टेंबर व दिनांक 14 सप्टेंबर आणि दिनांक 15 सप्टेंबर या 4 दिवसामध्ये गणपतीच्या या 10 दिवसातली 4 दिवसामध्येच या क्रिया आपण चालू ठेवणार आहोत. तर आता हे कशासाठी आणि का? बऱ्याचशा वेळेस असं होतं, गणपती म्हणजे गणेश आम्ही विघ्नहर्ता आहे, गणपतीला आपण विघ्नहर्ता हे मानतो. आपल्यावरती बरेचसे काही लक्ष्मी बंधनाच्या क्रिया झालेल्या असतात. त्याचबरोबर घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावामुळे घरामध्ये पैशा पाण्याचे बरेचसे त्रास असतो. त्याचबरोबर करणीबाधेचाही बराचसा त्रास असतो. त्याचबरोबर घरामध्ये शांतता नसते अथवा घरामध्ये व्यवसायामध्ये प्रगती नसते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. यासाठी आपण हा छोटासा उपक्रम चालू करत आहोत. तर दिनांक 8 सप्टेंबर, 12 व 14 आणि 15 ह्या 4 दिवसामध्ये आपले याचं कार्य चालू राहणार आहे. जसं की गणेश लक्ष्मी कार्यसिद्धी पेटी, त्याचबरोबर त्याच्या काही विधी असतील, त्याच्या काही विधींसोबत त्याचे काही मंत्रोच्चारणही मी देणार आहे. त्या आपण या 4 दिवसामध्ये बुकिंग करून घेऊ शकता. तर आता ह्या 4 दिवसाच्या बुकिंगमध्ये तुम्हाला याची बुकिंग अगोदर करावी लागणार आहे. जर तुम्हाला 8 तारखेची करायची असेल तर तुम्हाला एक 3 दिवस आधी करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 12 तारखेची करायची असेल तर 2 दिवस आधी करणं गरजेचं आहे. 14 तारखेची करायची असेल तरी 2 दिवस आधी करणं गरजेचं आहे आणि 15 तारखेसाठी 2 दिवस आधी करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला बुकिंग करण्यासाठी 9322161699 या नंबरवरती कॉल करायचा आहे. कॉल करून तुमचं नाव, मोबाईल नंबर हा द्यावा लागेल. ऑनलाईन तुम्हाला बुकिंगसाठी तुम्हाला काही पैसे भरण्यासाठी स्कॅनर अथवा मोबाईल नंबर देण्यात येईल, त्याच्यावरती तुम्ही बुकिंग अमाऊंट पाठवू शकता. आता ह्याची प्रोसेस जरी मी 10 दिवसासाठी जरी देत असले तरी हे कार्य पूर्ण तुम्हाला वर्षभर कार्य करणार आहे, वर्षभरासाठी असणार आहे, वर्षभरासाठी याचा फायदा देखील असणार आहे आणि वर्षभरासाठी तुम्ही हे वापरूही शकता. जसं की आपण बांधणी कार्य देतो, बांधणीमध्ये वर्षभराचे काही कालावधीसाठी काही साधना दिल्या जातात, त्याचबरोबर त्याच्या काही मंत्रोपचारही दिल्या जातं, त्याचबरोबर तुम्हाला त्याचे काही नियमही सांगितले जातात. तसे याचेही काही नियम असणार आहेत, काही साधना असणार आहेत आणि त्याचबरोबर उपयुक्त कार्य सुद्धा देणार आहोत. अशा प्रकारे याच्यासाठी तुम्ही बुकिंग करावी आणि बुकिंग करून तुमची नाव नोंदणी करावी. आता हा पूर्ण आपला गणपतीचा विषय झाला, पण आता महत्वाचा आणि शेवटचा विषय राहिलेला आहे. शेवटचा विषय असा की आत्ताच एक 8 दिवसापूर्वी असं झालं होतं की एक दादांचा मला कॉल आला. त्या दादांनी आता माझे सेवेकरी कॉल उचलतात, त्या सेवेकरींशी बरेचसे अरेरावीप्रमाणे बोलले की आम्हाला तनुताईंशी बोलायचं आहे, तुम्ही त्यांना फोन द्या. तर अशा बरेचसे कार्य होत आहेत. तर हेच सांगायचं आहे, प्रत्येकाशी मला बोलणं पॉसिबल होत नाहीये, प्रत्येकाशी माझ्याशी संवाद होत नाहीये, त्यासाठी तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे. तर तुम्ही इथे या आणि मला डायरेक्टली भेटा, फोनवरती बोलण्याचा हट्ट करू नका. तुम्ही येऊन गेलेले असताल अथवा येणारे असताल तरी तुम्हाला जे काही माझे शिष्यवर्ग असतील अथवा जे काही फोन उचलणारे सेवेकरी असतील ते तुमच्याशी बोलतील. तुमचे जे काही मनोगत असेल ते तुम्ही त्यांना सांगावे. माझ्यासोबतच बोलण्याचा आग्रह धरू नका, कारण की इथे येणाऱ्या लोकांच्या गर्दी, त्याचबरोबर त्यांची कामे, त्याचबरोबर माझे वैयक्तिक काही कामे, गादीची काही कामे, देवाऱ्याची काही कामे, ह्या संपूर्ण माझ्या मागे असतं. तर फोनवरती सर्वांशी मला बोलणं शक्य होत नाहीये. त्यासाठी तुम्ही माझे जे काही फोनवरती बोलणारे सेवेकरी असतील त्यांच्याशी बोलून त्यांच्याकडे तुमचा निरोप ठेवा. तुमचा जो काही प्रश्न असेल त्यांच्याकडून जर सोडवता येत असेल तर ते सोडवतील, अथवा मला विचारून ते तुम्हाला नंतर कॉल करायला सांगतील. पण माझ्याशीच बोलायचं आहे असा हट्ट करू नका आणि त्यांच्यासोबतही भांडणं अथवा त्यांनाही वाकडं बोलू नका, कारण की ते माझ्याकडे कामच करत आहेत, की ते जगदंबेची सेवा करत आहेत. तुम्ही त्यांना वाकडं बोलताल म्हणजे मला लागल्यासारखं आहे. मग तुमचं प्रेम आणि माझं प्रेम एकमेकांवर असंच राहू द्या. त्यांच्याशी वाकडं बोलून एकमेकांचं मन दुखवू नका, हे मला महत्वाचं सांगायचंय. तुम्हाला माझं बोलणं नसेल होत अथवा तुमचा निरोप माझ्यापर्यंत पोहोचत नसेल तर तुम्ही 9322161699 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका. व्हॉट्सअप मी संध्याकाळी 11, 12, 1 कितीही उशीर होऊ द्या, संध्याकाळी मी व्हॉट्सअप चेक करते. मी स्वतः व्हॉट्सअपला मेसेजला उत्तर देत असते. म्हणून जर माझ्याशी बोलणं होत झालं नसेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती माझ्याकडून तुम्हाला उत्तर भेटेल. म्हणून कोणतंही कोणाशीही वाकडं बोलून एकमेकांची मनं दुखवण्यापेक्षा आपण व्हॉट्सअपचा पर्याय ठेवलेला आहे. सेवेकरी तुम्हाला उत्तर देत आहे. जरी तुमचं मन समाधान होत नसेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती माझ्याशी बोलू शकता. पण कोणतेही कार्य, कोणतेही उपाय ऑनलाईन देण्यात येणार नाहीत. कोणतेही तुमचे प्रश्न फोनवरती सोडवणार नाही. त्यासाठी आमचे प्रश्न फोनवर सोडवा, यासाठी कॉल करून त्रास देऊ नये. तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमची बांधणी क्रिया असो, यंत्रक्रिया असो, अथवा आता नवीन केलेली गणेश जागृती पेटी अथवा लक्ष्मी कार्यसिद्धी पेटी, या ज्या काही पोटलीवरती कार्य असो अथवा बरकत पोटली कार्य असो, तुमचे काही पूजन असो, जसे की बऱ्याचशा लोकांचे ज्ञानमाळी दीक्षा आहे, गुरुदीक्षा आहे, त्याचबरोबर काही लोकांचे अभिषेक पूजा आहे, त्याचबरोबर काही लोकांचे बंदिष्ट कार्य पूजा आहे. त्या जे काही क्रिया असतील त्याच्यासाठी तुम्हाला हिते येणंच गरजेचं आहे. फोनवरती कोणतेही मार्ग देणार नाही, फोनवरती कोणतेही तुम्हाला उत्तर देणार नाही आणि फोनवरती तुमचे कोणतेही प्रश्न सोडवण्यात येत नाहीत. त्यासाठी तुम्हाला हिते येणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही फोनवरतून फक्त बुकिंग घेऊ शकता आणि येऊ शकता, पण फोनवरती आम्हाला उत्तर द्या असं बोलू नये आणि याच्यावरती उत्तर देणार नाही. आता ही संपूर्ण आजच्या व्हिडिओची प्रोसेस अशा पद्धतीने होते, असे कार्य होते, हे संपूर्ण सर्वांना सांगितलेले आहे. गणपती येत आहेत, प्रत्येकाने गणपतीची प्रार्थना करा. गणपती समोर बसून अक्षी 2 माळा तरी साधना करा. साधना मंत्र जो काय असेल, आता प्रत्येक जणाचे गणपतीचा वेगळा आहे, पण साधा सोपा प्रत्येकाला माहिती आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत प्रत्येकाला माहिती आहे. या मंत्राची तुम्ही साधना करू शकता, काही ग्रंथ वाचू शकता, गणपती अथर्व शिक्षाचं तुम्ही पठण करू शकता. या दिवसामध्ये गणपतीच्या 10 दिवसाच्या काळामध्ये त्याचा अधिकाधिक तुम्हाला फायदा होईल, मन शांत राहील, तुमचे जे काही अडकलेली कामं असतील ती पूर्ण होण्यास मदत होईल. आणि मी जसा काही तुम्हाला पर्याय सांगितला गणपती उठण्याच्या शेवटच्या दिवशीचा, तोही करा व गणपती बसल्यानंतरचाही आपला एखादा व्हिडिओ होणारच आहे. गणपती बसल्यानंतर एखादा छोटासा आपण आरतीचा व्हिडिओ दाखवू आणि तो सर्वांना आपल्या इथल्या गणपतीचा आशीर्वादही भेटेल. अशा रीत्या सर्वांनी माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. जसं गणपतीच्या मंदिरात आणि जगदंबेच्या मंदिरामध्ये गेल्यावर मंदिराची घंटा जशी वाजवतात तशी माझ्या चॅनलची घंटाही वाजवायला विसरू नका. जय जगदंब, नमो आदेश.